मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात एक सुंदर अशी KonkaniWadi या ठिकाणी तुम्हाला मी दाखवणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही कोकणी घर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरती नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे पाहता येणार आहेत. तसेच तुम्हाला जमीन खरेदी विक्री करण्यासाठी आमची पुरेपूर या ठिकाणी मदत होणार आहे. त्यासाठी नोटिफिकेशन बेलही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण एक सुंदरशी प्रॉपर्टी पाहणार आहोत. आजची आपली प्रॉपर्टी प्युअर KonkaniWadi या ठिकाणी तुमच्यासाठी ही घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी नारळ, सुपारी, केळी, काजू, हापूस आंबा, अननस, चिकू, पेरू या सर्व प्रकारची व्हरायटीची झाडं आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळणार आहेत. सुंदर असा टेबल माती प्लॉट या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. यामध्ये तुम्हाला एक विहीर, एक बोरवेल या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण चारी बाजूला वाडी वस्ती म्हणजे गावात असलेला आजचा आपला प्लॉट आहे. मुख्य लांजा बाजारपेठेपासून फक्त 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती आजचा आपला हा प्लॉट आहे. म्हणजेच मुंबई गोवा हायवे आणि तालुक्याची बाजारपेठ लांजा बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. समोर पाहिला तर भरपूर असं पाणी या विहिरीला उपलब्ध आहे. तसेच बोरवेललाही बारमाही या ठिकाणी 30 ते 40 फुटावर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. लागते नारळ, लागत्या सुपारीची झाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच काही नवीन प्लांटेशनही प्लॉटमध्ये मिळणार आहे. तुम्हाला प्रॉपर एक KonkaniWadi पाहिजे असेल तर नक्कीच या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला जे पाहिजे, जे तुमचे ड्रीम आहे, अशी KonkaniWadi ही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी छोटंसं फार्म हाऊस बांधून या ठिकाणी आनंदात या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात राहू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, कोल्हापूरपासून साधारण ही आपली प्रॉपर्टी या ठिकाणी 110 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुंबई आणि पुणे शहर तुम्हाला या ठिकाणी 300 ते 325 किलोमीटरमध्ये ही दोन्ही शहर या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही बाय कार या प्लॉटवरती साधारणतः 6 ते 6.5 तासामध्ये या ठिकाणी पोहोचू शकता. सुंदर प्रॉपर्टी आहे, व्ह्यू सुंदर आहे, पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, रस्ता आहे आणि पूर्ण तयार KonkaniWadi या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. भरपूर पाणी आहे. मित्रांनो, तुम्ही असं एकांतात किंवा निसर्गरम्य वातावरणात एक फार्म हाऊस बांधणार असाल, रिटायरमेंटनंतर तुम्ही कोकणात एक सुंदर असं फार्म हाऊस बांधण्याचा प्लॅन करत असाल तर नक्कीच या प्रॉपर्टीला तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, मिस करू नका. लवकरात लवकर दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून बुकिंग निश्चित करू शकता. मित्रांनो, अशा प्रॉपर्टीज आमच्याकडे क्वचित येत असतात, त्याच्यामुळे ह्या प्रॉपर्टीला तुम्ही मिस केलात तर तुम्हाला पुन्हा अशी प्रॉपर्टी लवकर मिळणं हे कठीण आहे.
गावामध्ये किराणा माल दुकानं तुम्हाला मिळतील. बाजारपेठ ही 5-6 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. ज्या ठिकाणी शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा या सर्व तुम्हाला मिळणार आहे. अशा लोकेशन आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत ही मालकाने या ठिकाणी 40 गुंठे प्रॉपर्टीची किंमत 20 लाख रुपये सांगितली आहे. म्हणजेच बजेटमध्ये तुमच्या ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही अवश्य भेट द्या. तसेच मित्रांनो, कोकणी घर या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून पाहता येतील. तसेच न विसरता पुन्हा सांगतोय, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी अशा सुंदर प्रॉपर्टी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.